मी ज्ञानबा मारुती गीत उर्फ गोटे ये काई हो की एक काही गोष्टी होत चालल्यात की माझ्यावर इतके दरोड्याच्या केस कोणा आया बहिणीली म्हणजे मुलीला उचलून आणतो घरातून टाकून देतो की असं हे राजकीय लोक म्हणतात की माझे कोणासोबत संबंध आहेत वाल्मिकी अण्णा सोबत ते काही गोष्टीमुळं तिथं मी त्यांचा एक कार्यकर्ता आहे की अगर त्यांना मी कुठं हे केलेलं नाही अगर काही संबंध नाही माझा पण हे जितेंद्र आव्हाड संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामनया मॅडम की दामनया मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं के हे केलं कोणातरी मुलीला घरातून उचलून नेतो अरे बाबा माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल ते दाखवा माझ्यावर आणि पुन्हा हे जितेंद्र आवड साहेब हे तर वंधार यायचेत मला तर मी वंजारे असून है ह्यांची लाज वाटते मला यांची की ते म्हणतात की मी मुखोटा चोरला कुठला तरी मंदिरचा अरे त्याचा त्याचा नंबर हे असेल माझ्यावरती केस दाखल झालेला असेल ना ते तुम्ही हे करा ना माझ्यावर आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतं मला आता पटरीवर भेटलो इतके गुन्हे माझ्यावर हे करायला ते आपले गुन्हे दाखल जे गुन्हे दाखल मला सजा होईल हे होईल पण विनाकारणी हे दरोडे चुरी पुन्हा हे खेलाखंडीचा हे करतोय त्याला वाल्मिक आणणार करून हे यांचा राई हँड अरे बाबा तुम्ही असं बिनबुड अरे करू नका तुम्ही तुमच्याकडे जे माहिती तुम्ही हे करा ना निवडला आणि तुमच्या त्याचे ते नंबर असते आपले केस नंबर असते ते बघा माझ्यावर जे आहे ते नंबर हे करा तुम्ही आणि तुम्ही असे फुकट आरोपी ते करू नका आणि तुम्हाला म्हणजे सध्या करायचे काय तुम्हाला अरे जितेंद्र आव्हाड जे आहेत मी मला बदनाम का करायला येते ते जितेंद्र आव्हाड वंधारे असून मला वाटतं ते वंदारी समाजाचा नाहीये ते काय दिवसापूर्वी आमचा माझ्यासोबत माझा म्हणजे बारका भाऊच मानित होतो मी त्याला जे आमचा बापू आण सरपंच आमचे त्यावेळेस आम्हाला त्या गीतेनं आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापैकी ते महादेव गीतेच्या त्याच्या त्यावेळेस आमचं पैसे आणलेच का तू बापू हे ते बोला बोलीत थोडं सुया देताना हे चालू झालं आमचं आणि त्याच्यानंतर त्याला माझ्या समोर त्याला गोळ्या घातल्या मला मला दोन गोळ्या घातल्या ते महादेव गिततेनं आणि त्या बबनगीत्यानं माझ्या समोर त्या माझ्या मित्राला जेवासारख्या माझ्या समोर गोळ्या घालून मारलं त्या गीतेनं आणि त्याचं काहीच बोलत नाहीये जितेंद्र आव्हाड आणि तो काय करतो आता की म्हणतो हे आजचं झालं तसं आणि काय रे बाबा जितेंद्र आव्हाड तुमच्या पक्षाचा शरद पवार गटाचा ते प्रदेश उपाध्यक्ष प्रदेश अध्यक्ष उपा का उपाध्यक्ष मला तेवढी माहिती नाही त्याचा ते भवनगीत तुमच्या सोबत होता तुमच्या पक्षातला आणि त्यानं त्याच्या डोळ्या धोक्यामध्ये गोळ्या घातल्या त्यानं आणि त्यावेळेस काय झालं तुमचं त्यावेळेस का उठव घेतला नाही तुम्ही ते भी वंजारी होता अगर इकडे बघा संतोष देशमुख काय विषय नाही आपला वंजारी समाज असला मराठा समाज असला तर काय घेऊन नाही पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोष देशमुखला त्यांच्या आरोपी फाशी शंभर टक्के भेटलीच पाहिजे कोण आरोपी त्यांना निष्पन्न होईल त्यांना फाशी भेटले पाहिजे पण तुम्ही वाल्मिकांना कराडच्या माग विना करानच की हे आपलं गोरगरीबी जनतेचं हे करतो तुमचं फक्त राजकारण हे करायचं तुम्हाला भेट जिल्ह्यातलं भेट जिल्ह्यातलं राजकारण करायचंय तुम्हाला पण असं करू नका तुम्ही की तुम्ही म्हणताय की माझ्या विरोधात धनंजय मुंडे साहेब तिथं आलते त्यांचं काही गरज नव्हतं तुमचा बिवडो आलाय तिथं जितेंद्र साहेब तुमचा बिवडो आलाय तिथं की धनंजय मुंडे का आला माझ्या तिथं मी कुठे आलो का अरे बाबा ते पक्षामुळे हे ते आले असतील मग तुमच्या पक्षाची सभा होत्या तुम्ही बी मध्ये परळीमध्ये परळीमध्ये या बीडमध्ये या काही अडचण नव्हती तुम्हाला आडवीला कुणीच नव्हतं तुम्हाला पण तुम्ही असं धनंजय मुंडे साहेबाले बी टार्गेट करू नका धनंजय मुंडे साहेबांनी तर टार्गेट केलंच तुम्ही पण आमचे दैवत आमचे वाल्मिकांडा कराड काय बाबा का गोरगरीबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो परही गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते ते दैवतच म्हणतील कारण त्यांच्यापाशी जे आहे ते आपलं कुणी बी येतील त्यांना काय अडचण नाही ते हा बोला ताई बोला आई बोला भाऊ बोला शब्द असते आणि असं नाही अण्णाचा आणखीन शब्द हे बोलरा मला, ए, मला रहा एक तुम्ही ते दाखवा मला रेकॉर्डिंग एखादी पण असं तुम्ही करू नका जितेंद्र साहेब तुम्ही वंदारे समाजाचे पण वंदारे समाजाचे म्हणून मला काही वाटत नाही तुम्ही वंदारे समाजाचे म्हणून पण ते असं हे करू नका तुम्ही जर करायचं असलं करा, करा। पण विना कारण माझ्यावर बी तुम्ही आणि माझ्यावर का करायला तुम्ही मला कळायलाय मला की मी त्या बबनगीतेच्या तीनशे दोन मधला फिर्यादी मी तीनशे सात माझ्यावर दोन वया लागल्या होते माझ्यावर आणि त्यावेळेस तुम्ही कुठे होतात तुम्ही आवड साहेब तुम्ही कुठे होतात तुम्ही वंदारी समाजाचे तुम्ही तुम्ही कुठे होतो त्यावेळेस आणि तिथं आता तुम्ही त्याच्या कोणतरी आता महिला पाठवायला की मी काय करतोय म्हण की महिला उचलून नेवतो आणि त्या महिला उचलून आणून टाकतोय आणि पर कोणत्याही महिलेनं अगर माझ्या गाव जाऊन माझं गाव आहे तिथं चार हजार लोकसंख्या आहे तिथे जाऊन माझ्या माझ्याविरोधात कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गोटुगीतेनं काय असं केलंय म्हणून त्यावेळेस मी ऐका मी स्वतः फाशी घेऊन मरतो अगर असा पटरीवर पडून मरतो मी पण तुम्ही ऐका तुमच्या राजकारणासाठी पोळ्या बाजू नका तुम्ही आणि तुम्ही अण्णाव्याच्या विषयाचे चालू आहे तुमचं जितेंद्र आव्हाड तुम्हाला हेच माझं स्पष्टीकरण मी काय विचार नाही माझ तुम्ही ते मुकोडा चोरीचं प्रकरण माझ्यावर कुठं आपला आनंदीतल्या तू का हे ते नाव मला काय लक्षात ये ना बर ते म्हणता माझ्या मुकोडा चोरीचा माझ्यावर प्रश्न मानला तुम्ही ते तुम्ही फक्त बातला देऊ नका हे पार त्याची नोंद काढाल तुम्ही अरे तुला तर इकडे बघ हे जितेंद्र आव्हाड तू इकडे बघ तुझ्यावर हे करतो तुझे माझ्याकडे व्हॉइस कॉल रेकॉर्डिंग येत आहेत ते तिथं तू भाई तुम बडे भाई सॉरी सॉरी म्हणलेला ते टाकतो मी मी खाली अरे तू हायस्कूलाचा नेमका वंधारेचा समजा तर नाहीच तू आणि तू असं हे करायला तुला आता मागात पडणार आहे आणि इकडे बघ ना मी गोटू कित्ये लहान सहान माणूस आहे मी आणि मला फाशी भेटल न भेटल पण माझ्या दैवतचा विषय इकडे का करायला तुम्ही असं करूच ना का तुम्ही म्हणजे मी विनाकारण तुमच्या फक्त राजकारण मोठं की तुमचा पक्षाचा प्रदेश अध्यक्ष ते बबन गीते तो फरारच आहे आणखीन आणि तुमच्या एक त्यामध्ये तुमचे एक कॉल रेकॉर्ड चेक करावं लागतील तुम्हाला तुमचे इकडे बघा ज्यावेळेस मर्डर झाला माझा दोस्त माझा जेवा भावाचा बापू आंधळे आणि त्या त्याच वेळेस माझ्यावर दोन गोळ्या झाडल्या होत्या आणि ते रिपोर्ट बी आहेत ते आरपार झाली म्हणून मी जीवंत फक्त आणि अरे बाबा का आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यावेळेस काही दिसलं नाही डोळ्यामध्ये तुमच्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष होता ना आणि त्यानंतर आताच तुम्हाला इकडे हे वाहिले माझ्या विरोधातला केस येते करणं अरे माझ्यावर केस झालेला होत्या त्यातलं निर्दोष सुटलेलं मी की विनाकारण तुमच्या सारखेच आहेत राजकीय नेते त्यांनी माझ्यावर विरोधात केस केलेल्या होत्या माझ्यावर कुणाचे आणखीन कुठे साजरा झाल्याच्या नंतर मला आरोपी करा ना तुम्ही यातले फालतू धंदे सोडून द्या तुम्ही जितेंद्र आव्हाड साहेब तुम्ही वंदारी समाजाचे पण असं मला वाटतं की तुम्ही असं हे जातीवादाचे ह्याच्यामध्ये तुम्ही वंदारी समाजाचे नाहीतच तुम्ही अरे बाबा त्या त्याच्या फक्त त्याला हे करण्यासाठी त्या बबनगीतेला गीतेचा आम्ही फिर्यादी मी तीनशे सात तीनशे दोन मध्ये आणि त्यासाठी तुमच्या पक्षाचा ते हे तुम्ही त्यासाठी हे करायला तुम्ही त्यासाठी हे करू नका तुम्ही त्याला हे म्हणाव पुणे हे म्हणावं हजर होई म्हणा आणि त्यानंतर जे शिआडी तपास होईल शियाडी तपास कुठं होणार आहे ह्याच्या विरोधात शियाडीचा कुणी बोललच नाही यासाठी समाज काहीच नाही तिथे यासाठी नाही शियाडी नाही आणि इथं आपला गुन्हा दाखल आहे प्रवेश शहरला तरी ते बबनगीते काही येत नाही मग ते बबनगीते आरोप हे मुख्य आहे ना त्याच्यामुळे येतच नाही ते आणि मग त्याच्या काहीतरी बोलान तुम्ही जितेंद्र साहेब बोला त्याच्या विरोधात त्याच्या काहीतरी ना जर असं आणखी माझ्यावर आरोप केले तर मी इकडे बघा मी जीव देईल आणि चित्रवर नाव नाही असं लाईव्ह मध्ये सांगाल की माझ्यावर जर माझ्यावर एवढा बदनामी करायला तुम्ही मी जीव देईल त्याचे कारणी तुम्ही असताल जय हिंद जय महाराष्ट्र तर आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद हे आहे देशातील नंबर वन न्यूज